गोंदिया जिल्ह्यात येणाऱ्या दिवसात गणेशोत्सव आणि दुर्गोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे अनेक ठिकाणी गावांमध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ स्थापन करून गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. अशा मंडळांकरिता सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांच्याकडे या मंडळाची नोंदणी असणे आवश्यक आहे. त्यामुळे सहाय्यक धर्मदाय आयुक्त गोंदिया यांनी सर्व गणेश मंडळ, दुर्गा मंडळ यांना 41 सी अंतर्गत आपण धर्मदाय आयुक्त कार्यालयात या ठिकाणी नोंदणी करण्याचे आवाहन केले आहे आणि पोलिसांना सुद्धा परवानगी देताना अशा मंडळाचे धर्मदाय आयुक्त यांच्याकडे नोंदणी आहे की नाही हे सुद्धा तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आणि जे मंडळ 41 सी अंतर्गत नाव नोंदणी करण्यात आली नाही अशा मंडळांवर देखील मुंबई न्यास नोंदणी कायद्याअंतर्गत फौजदारी आणि दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे धर्मदाय आयुक्त गोंदिया यांनी सांगितले. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व मंडळांनी नोंदणी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
आता भविष्यात येणारा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ याच्यासाठी धर्मादाय आयुक्त कार्यालयाची परवानगी ही आवश्यक आहे. परंतु मी मागच्या वर्षी इथे आल्यानंतर असे निदर्शनात आले आहे की 41Cची कुठेही परवानगी घेतलेली आढळत नाही आणि पोलीस विभागामार्फत ही परवानगी नसतानाही बाकी गोष्टीसाठी परवानगी दिलेली आहे. परंतु मी याद्वारे असे आपल्याला सर्व जनतेला आवाहन करत आहे की या भविष्यात येणाऱ्या गणेश उत्सवासाठी 41Cची परवानगी आपल्याकडून प्रत्येक मंडळाकडून घेण्यात यावी, अन्यथा पुढील कारवाई जी नियमाप्रमाणे आहे ती करण्यात येईल. तसेच पोलीस विभागालाही याद्वारे असे आवाहन करण्यात येत आहे की आपण पुढील बाबीसाठी परवानगी देताना धर्मादाय आयुक्त यांची परवानगी आहे की नाही हे कटाक्षाने तपासावे.
ज्या मंडळाकडे परवानगी नाही त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येणार?
त्याच्याद्वारे मुंबई विश्वस्त अधिनियमनुसार फौजदारी कारवाई तसेच दंडात्मक कारवाईची जी प्रोव्हिजन आहे त्याच्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.